नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं इंग्लिश गुरु फॉर ऑल या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण वर्ड्स ऑफन कन्फ्युज्ड बघणार आहोत. यालाच एक टेक्निकल टर्म आहे होमोफोन्स. म्हणजेच काय, वर्ड्स ऑफन कन्फ्युज्ड याला बऱ्याच वेळेस आपण होमोफोन्स असं देखील म्हणतो. त्यामुळे ह्या दोन्ही कॉन्सेप्ट एक आहेत हे सगळ्यांनी लक्षात घ्या. आणि वर्ड्स ऑफन कन्फ्युज्ड हे जे आहे मी सेटमध्ये तयार केलेलं आहे. Set A B C D या पद्धतीने केलेलं आहे आणि प्रत्येक याच्यामध्ये वेगवेगळे वर्ड्स इथे मी डिस्कस केलेले आहे. तर कुठल्या पद्धतीनं आपल्याला हे समजून घ्यायचंय आणि परीक्षेमध्ये आपल्याला कसे प्रश्न यावरती विचारले जातात ते देखील आपण समजून घेणार आहोत. टेस्ट सिरीजमध्ये देखील तुम्हाला हे लक्षात येईल. तर सगळ्यात सुरुवातीला आपण मिनिंग ऑफ होमोफोन्स इथे बघणार आहोत. मिनिंग ऑफ होमोफोन्स की होमोफोन्सचा अर्थ काय आहे, म्हणजेच काय वर्ड्स ऑफन कन्फ्युज, पण केव्हा कन्फ्युज होतो आपण ते इथे आपण बघणार आहोत. बघा काय दिलेलं इथे, Homophones are a type of word in English that sound the same when spoken, but their meanings are different and usually their spellings are different too. याचा अर्थ असा होतो, जेव्हा त्याचं प्रोनाऊन्सिएशन म्हणजेच उच्चार केला जातो अशा शब्दांचा, तेव्हा ते आपल्याला अलाइक वाटतात, एक्झॅक्टली होत नाही पण अलाइक एक सारखे वाटतात आणि त्यांचं स्पेलिंग वेगळं असतं, लक्षात घ्या, आणि त्यांचे मिनिंग्स देखील वेगळे असतात. अशा शब्दांना आपण होमोफोन्स किंवा वर्ड्स ऑफन कन्फ्युज असं म्हणतो. आता हा जो होमोफोन्स वर्ड आहे हा कुठून आलाय, तर they come from the Greek word homo म्हणजे same and phone meaning sound. आणि याचंच तयार काय होतं बघा, की ज्या पद्धतीनं आपण उच्चार करतो तेव्हा ते शब्द आपल्याला एक सारखे वाटतात, परंतु एक एक सारखे ते नसतात. त्यांचं स्पेलिंग आणि त्यांचं मिनिंग हा वेगवेगळा असतो. तर आता बघूया आपण, therefore they are called, they are also called words often confused. Clear आहे, सिंपल आहे की होमोफोन्स जे आहे त्याला आपण वर्ड्स ऑफन कन्फ्युज म्हणतो. त्याच्या मागचं कारण आहे की त्याचं प्रोनाऊन्सिएशन एक सारखं वाटतं, परंतु त्याचे स्पेलिंग्स आणि त्यांचे मिनिंग जे वेगळे आहेत, क्लिअरली आपल्या लक्षात येतं. आणि याचे आपण एक्झाम्पल्स बघणार आहोत, त्यामुळे हे देखील तुम्हाला लक्षात येणार आहे की कुठल्या पद्धतीने आपल्याला स्टडी करायचं आहे. Homophones are important in English because, कशासाठी महत्वाचे आहेत इंग्लिश लँग्वेजमध्ये, कारण they help in poetry and word play. पोएट्रीमध्ये म्हणजे कविता असतील, कविता संग्रह असतील, बऱ्याच ठिकाणी याचा यूज केला जातो आणि वर्ड प्ले साठी देखील याचा यूज होतो. They confuse readers if used incorrectly in writing.
बघा काय म्हटलंय की कन्फ्यूज करतं रीडर्सला, किंवा आता मी जर म्हटलं please tell me the tale of tail, बघा please tell me the tale of tail, आता कुठलं टेल कुठं घ्यायचं हे फार महत्वाचं आहे. मग आता आपल्याकडे टी ए आय एल आहे, टी ई एल एल आहे, टी ए एल ई आहे, बरोबर. आता मी जे सेंटेन्स तुम्हाला एक्झाम्पल सांगितलं please tell me the tale of tail, तर यामध्ये कुठलं टेल कुठे घ्यायचं कन्फ्युजन होतंय. अशाच शब्दांना आपण काय म्हणत असतो, होमोफोन्स. आता होमोफोन्सचा मिनिंग बघताना सगळ्यात महत्वाचे कॅरेक्टरिस्टिक्स काय याचे, सेम प्रोनाऊन्सिएशन. सेम पेक्षा मी इथे एक वर्ड यूज करेल बघा, अलाइक प्रोनाऊन्सिएशन, एक सारखं वाटतं, अलाइक प्रोनाऊन्सिएशन. डिफरंट मिनिंग्स, वेगवेगळे meanings and different spellings. Simple आहे, इंग्लिशमध्ये असे खूप सारे वर्ड्स आहेत की ज्याचं प्रोनाऊन्सिएशन आपल्याला सारखं वाटतं, परंतु त्यांचे स्पेलिंग्स वेगळे असतात आणि मिनिंग्स वेगळे असतात. तर ते इथे आपण डिस्कस करणार आहोत. एक एक्झाम्पल दिलंय बघा मी, सी सी. असे सोपे सोपे वर्ड्स तुम्हाला खूप मिळतील, परंतु एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यूनं तुम्हाला डिफिकल्ट वर्ड्स किंवा न्यू पेअर्स ज्या आहेत त्या देखील बघाव्या लागतील. आता सी सी मध्ये काय आहे, एस ई ए आणि एस डबल ई. आता एस ई ए चा अर्थ होतो a large body of water, बरोबर, किंवा आपण ज्याला समुद्र म्हणतो. Example, we sailed across the sea, we sailed across the sea. आता एखाद्या विद्यार्थ्याने इथे जर एस डबल ई टाकलं तर चुकणार, बरोबर, त्यामुळे हे देखील आपल्याला कळणं गरजेचं आहे. आता एस डबल ई चा मिनिंग होतो to look at or observe something, बघणे ज्याला म्हणतो आपण मराठीमध्ये. Example, I can see the mountains from here, इथनं मी ते बघू शकतो. हे एक एक्झाम्पल दिलेलं आहे. पुढे जे आपण सगळे होमोफोन्स बघणार आहोत, वर्ड्स ऑफन कन्फ्यूज बघणार आहोत, त्याचा एक पॅटर्न मी घेतलेला आहे. तर सुरुवात करूया आपण होमोफोन्स म्हणजेच वर्ड्स ऑफन कन्फ्यूजला. फर्स्ट एक्झाम्पल आपण बघूया. याच पॅटर्न मध्ये मी सगळे व्हिडिओज तयार केलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला सगळे यामध्ये लक्षात येईल. फर्स्ट पेअर दिले बघा, pair pear, pair pear, pair pear. आता यामध्ये स्पेलिंग तुम्हाला वेगवेगळं दिसतंय, लगेच लक्षात येत आहे. आता पेअरचा मिनिंग काय होतो बघा, meaning in English, meaning in Marathi आणि एक्झाम्पल. प्रत्येक होमोफोन्सच्या बाबतीत याच पद्धतीनं मी तुम्हाला समजून सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला इंग्लिश मधला मिनिंग माहिती पाहिजे, मराठीमध्ये काय मिनिंग होतो माहिती पाहिजे आणि एखाद्या सेंटेन्समध्ये त्याचा यूज कसा करायचा आहे हे देखील माहिती पाहिजे. आता याचा मिनिंग इन इंग्लिश काय होतो बघा, two similar things considered together. Pair म्हणजे काय सारख्या, अ पेअर ऑफ शूज आपण म्हणतो बघा, शूज असेल बरोबर, किंवा चप्पल्स असेल, सँडल्स असेल, त्या केसमध्ये दोन एकत्र असेल सारख्या गोष्टी.
Two similar things considered together. मराठीमध्ये त्याला म्हणतो आपण जोडी. लक्षात घ्या. आता याचं एक्झाम्पल काय दिलंय? I bought a pair of shoes yesterday. A pair of shoes. I bought a shoe म्हणू नाही शकत आपण. A pair of shoes. I bought a pair of shoes yesterday. तर हे पी ए I R या पद्धतीने इथे यूज करायचंय आपल्याला. नेक्स्ट बघा, pear, P E A R. Meaning in English काय आहे? अ स्वीट फ्रूट, एक फळ आहे, त्याला नाशपती असं आपण मराठीमध्ये म्हणतो. एक्झाम्पल बघा, She ate a ripe pear for breakfast. तिने काय खाल्लेलं होतं? पियर खाल्लं होतं. बऱ्याच लोकांनी बघितलेलं आहे. हे एक एक्झाम्पल झालं जेणेकरून तुमची कॉन्सेप्ट क्लिअर होईल. हे एक्झाम्पल बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की होमोफोन्स म्हणजे वर्ड्स ऑफन कन्फ्युज्ड आपण कशाला म्हणायचं आहे. नेक्स्ट आपण बघूया काय दिलंय बघा, पीस आणि पीस, पीस आणि पीस. थोडा उच्चारामध्ये अनलाईक म्हणजे थोडा एक पाच पर्सेंट ते दहा पर्सेंट डिफरन्स आपल्याला इथे दिसतो, बरोबर? तर बघूया P E A C E, P I E C E. आता यात काय फरक आहे? आता पी ए सी पीस म्हणजे काय? मिनिंग इन इंग्लिश काय होतं? Freedom from conflict or war. आता याचा आपण हा इथे एक मिनिंग जरी असा जरी घेतला असेल, याचा अर्थ काय? फ्रीडम म्हणजेच काय होतं इथं? Freedom from conflict or war म्हणजे शांती, एक प्रकारची काय? शांती. आता the leader sign a peace agreement म्हणजे जे लीडर्स आहेत त्यांनी पीस अग्रीमेंट काय केलंय? साईन केलंय. किंवा इन जनरल तुम्ही याला काय म्हणू शकता? आता पीस म्हणजे काय? शांतता, सरळ सरळ आहे. म्हणजे पीसफुल माइंड आपलं असणं गरजेचं आहे. म्हणजे वेगवेगळ्या कॉन्टेक्स्टमध्ये याला आपण यूज करू शकतो. इथे मी त्याचा हा मिनिंग दिलेला आहे. त्यानंतर पी I C piece म्हणजे काय? A part or portion of something, कशाचा तरी पार्ट, थोडासा भाग त्याचा. मिनिंग इन मराठी बघा, ज्याला तुकडा म्हणतो आपण. Example, can I have a piece of cake? A piece of cake म्हणजे केकचा एक तुकडा ज्याला म्हणतो आपण. आता इथे एक लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही homophones words often confuse study करत आहात त्यावेळेस प्रत्येकाने लक्षात ठेवायचं की तुम्हाला सगळ्यात अगोदर त्याचा उच्चार बघायचा आहे, स्पेलिंग बघायचं आहे. म्हणजे फक्त वाचायचं आणि सोडून नाही द्यायचंय. सगळ्यात अगोदर त्याचा काय उच्चार, पीस पीस, स्पेलिंग काय आहे पी ए सी, दुसऱ्याचं पी I C, okay. मग इंग्लिशमध्ये मिनिंग काय आहे तो इथे वाचायचा, त्यानंतर त्याचा मराठी मिनिंग काय तो बघायचा आणि एखाद्या वाक्यामध्ये त्याचा उपयोग कसा करायचा ते बघायचं. आणि पुढची प्रॅक्टिस म्हणजे काय, तुम्ही स्वतः पीस आणि पीस हे दोन्हीही जे आहेत वर्ड्स, कन्फ्युजिंग वर्ड्स, याचे सेंटेन्सेस तयार करायचे जेणेकरून तुमची प्रॅक्टिस होईल. आपण आता नेक्स्ट बघूया, प्रिन्सिपल प्रिन्सिपल ऐकलेले शब्द आहेत दोन्ही. आता P R I N C I P L E, P R I N C I P A L. आता पहिलं प्रिन्सिपल म्हणजे काय, काय होतं बघा, basic truth or law, किंवा आपण ज्याला काय म्हणतो मराठीमध्ये तत्व किंवा नियम.
On what principles this particular experiment works, कुठल्या तत्वावर ते, कुठल्या नियमांवर ते पर्टिक्युलर जे आहे एक्सपेरिमेंट आहे ते वर्कआउट करतं. मी एक्झाम्पल सांगितलं. सायन्समध्ये प्रिन्सिपल हा वर्ड बऱ्याच वेळेस यूज होतो, बऱ्याच ठिकाणी होतो. प्रिन्सिपल्स हे फार महत्वाचं आहे. प्रिन्सिपल्स त्याचा प्लुरल झालं. त्यानंतर हे प्रिन्सिपल काय? Principal, P R I N C I P L. Meaning in English काय आहे? हेड ऑफ अ स्कूल किंवा मेन जो आहे तो त्याला म्हणतो आपण. आता मिनिंग इन मराठी बघा, मुख्य किंवा प्राचार्य ज्याला म्हणतो आपण, बरोबर. The principal addressed the students. The principal addressed the students. आता याच्या पलीकडे जाऊन जर तुम्हाला असा स्टडी करता आला आणखी तेही बघणं गरजेचं आहे. आता प्रिन्सिपल काय आहे? हे नाऊन आहे. हे प्रिन्सिपल काय आहे? नाऊन आहे, बरोबर. हे देखील कळणं फार गरजेचं आहे. वरच्यावर अभ्यास करण्यात अर्थ नाही, करायचा तर डिटेलमध्ये, अदरवाईज तुमचं कन्फ्युजन वाढत जाईल. नेक्स्ट आपण बघूया स्टेशनरी. स्टेशनरी हा फार भारी वर्ड्स आहेत बघाय काय तर S T A T I O N A R Y आणि दुसरं S T A T I O N E R Y. आता फरक फक्त एका लेटरचा आहे, बरोबर. आणि बऱ्याच आपण मार्केटमध्ये जाताना बऱ्याच ठिकाणी पहिलं स्टेशनरी लिहिलेलं असतं, ते चुकीचं आहे, लक्षात घ्या. आता S T A T I O N A R Y चा मिनिंग काय होतो? Not moving, fixed. Not moving ज्याला फिक्स्ड म्हणतो आपण, एका जागी असलेले कॉन्स्टंट, त्याला काय दुसरा वर्ड आहे? कॉन्स्टंट. म्हणजेच मराठी मिनिंग काय त्याचा? स्थिर, एका जागेवर असणार. The car remain stationary at the signal, स्थिर होती, not moving. म्हणजे याचं लक्षात घ्यायचं काय स्पेलिंग आहे. नेक्स्ट बघा S T A T I O N E R Y, writing materials, जे काय स्टेशनरी शॉप जे म्हणतो आपण, रायटिंग मटेरियल्स म्हणा किंवा बाकीच्या त्या गोष्टी येतात स्टेशनरीमध्ये. मिनिंग इन मराठी लेखन साहित्य वगैरे, कंपास असेल तुमचं, त्यानंतर पेन्सिल असेल, इरेजर असेल, या सगळ्या गोष्टी या स्टेशनरीमध्ये येतात. आता एक्झाम्पल बघा, I bought I bought new stationery for school. म्हणजे स्टडी करताना कुठल्या पद्धतीनं करतोय फार महत्वाचं आहे, हे देखील तुम्हाला समजणं गरजेचं आहे. नेक्स्ट आपण बघूया आता साईट आणि साईट. बघा कशाचा फरक आहे, फक्त एका लेटरचा फरक इथे आपल्याला फक्त दिसतोय. नंबर फाईव्ह बघा काय, सी I T आणि एस I T E. आता साईट, सी I T चा मिनिंग काय होतो? To quote or refer, to cite something, quote करणे किंवा रेफर करणे, संदर्भ देणे ज्याला आपण म्हणतो. सो सायटेशन्स वगैरे असं ऐकतो ना आपण, त्याला त्याचं नाऊन आहे ते. आता साईट जे आहे हे वर्ब आहे, टू साईट समथिंग. हे साईट जे आहे हे नाऊन आहे. सायटेशन जो वर्ड मी आता उच्चारला होता ते नाऊन आहे, हेही समजणं गरजेचं आहे. आता इथे संदर्भ देणे, you should cite sources in your essay. आता बघा इथे वर्ब म्हणून काम करतंय.
बरोबर. आता इथे याचा वर्ब म्हणून काम करत आहे आणि त्याचा मी तुम्हाला इथे मिनिंग सांगितलेलं आहे. त्यानंतर S I T, meaning in English place or location ज्याला म्हणतो आपण आणि मराठीमध्ये त्याला ठिकाण. आपण म्हणतो ना कुठे चाललाय, साईट, कुठे बिल्डिंग साईट, जिथे बिल्डिंग चालली त्या साईटला चाललोय. म्हणजे the construction site is near the river, the construction site is near the river. तर अशा पद्धतीनं आपण साईट आणि साईट मधला फरक लक्षात घेतलेला आहे. नेक्स्ट आपण बघूया नंबर सिक्स काय दिलंय बाबा. बघा काय दिलेलं आहे, कॉम्प्लिमेंट अँड कॉम्प्लिमेंट. परत इथे एका लेटरचा फरक, इथे ई इथे आय. कुठलं कॉम्प्लिमेंट कुठं घ्यायचं, बरोबर. आता पहिलं बघा, C O M P L E M E N T, complement. Meaning in English काय होतो, समथिंग that completes, पूरक. आता इथे काय दिलंय बघा, हर स्कार्फ कॉम्प्लिमेंट्स हर ड्रेस, म्हणजे त्याला पूरक आहे, योग्य आहे. आता हेच जे कॉम्प्लिमेंट आहे हे कशामध्ये, इंग्लिश ग्रामरमध्ये देखील यूज केलं जातं. तुम्ही जर जेव्हा तुम्ही टेन्सेस रिलेटेड व्हिडिओज बघणार आहात त्यामध्ये दिलेलं आहे बघा मी, object oblique C means complement, त्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी जे लागतं त्याला आपण पूरक असं म्हणतो किंवा कॉम्प्लिमेंट असं म्हणतो. त्यानंतर compliment P L I M N T वाला बघा काय, C O M P L I M E N T compliment. Meaning in English काय आहे, प्रेज. मिनिंग इन मराठी काय, कौतुक किंवा प्रशंसा. Example, he gave me a nice compliment on my work. मला माझी प्रशंसा केली माझ्या कामाबद्दल. हे समजून घ्यायचंय आणि स्पेलिंग लक्षात ठेवायचे. हे पाठांतर करू नका. जेवढं तुम्हाला परत परत तुमच्या नजरेखालनं जाईल, जेवढं जेवढं तुम्ही याला तुमच्या स्पोकन आणि रायटिंग स्किल स्किल्स जे आहेत, रायटिंग किंवा तुम्ही जेव्हा इंग्लिशमध्ये काही लिहित असाल, एसे असेल, पॅरेग्राफ असेल, समरी असेल, जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे जर याचा यूज केला तर तुम्ही हे परत विसरणार नाही. नंतर बघा number seven, D S E R T, desert and desert, desert dessert. आता काय म्हणायचं हे देखील समजणं गरजेचं उच्चार. आता बघा ना, डेझर्टमध्ये काय दिलंय, ड्राय अँड ॲरिड लँड, वाळवंट, सरळ सरळ आहे D S E R T. कशाचा फरक आहे बघा ना, एस फक्त एका लेटरचा, वाळवंट. Camels can survive in the desert. आणि इथे काय डेझर्टमध्ये काय घेणार आपण, बऱ्याच वेळेस हॉटेलला गेल्यावर आपल्याला विचारलं जातं बघा जेवण झाल्यानंतर. Meaning in English a sweet dish after meal, main meal ज्याला म्हणतो आपण, जेवण झाल्यानंतर एखादा गोड पदार्थ खाणे त्यालाच आपण डेझर्ट असे म्हणतो, गोड पदार्थ. I had ice cream for dessert, I had ice cream for dessert. तर यामध्ये लक्षात ठेवायचा फरक काय आहे. त्यानंतर नेक्स्ट बघूया नंबर एट काय आहे. तर बघा अफेक्ट आणि effect, A double F E C T, E double F E C T. बघा सुरुवातीचं लेटर फक्त बदललंय, अफेक्ट आणि इफेक्ट. अफेक्ट काय आहे, meaning in English to influence, परिणाम करणे. अफेक्ट.
म्हणजेच काय? परिणाम करणे. The weather will affect our plans म्हणजे आपल्या वातावरणाचा कशावर ते परिणाम होणार आहे? आपल्या प्लॅन्सवर ते जे काय ठरलंय. पण इफेक्ट म्हणजे काय? रिझल्ट किंवा आउटकम, परिणाम त्याचं काय असेल, परिणाम ज्याला म्हणतो आपण. The new law had a positive effect म्हणजे परिणाम आहे त्या लॉचा. म्हणजे हे जे इफेक्ट आहे, this is related to result or outcome. जे काय आउटकम आलेला आहे किंवा जो काय रिझल्ट आहे, म्हणजे तो त्याचा परिणाम आहे. आणि अफेक्ट म्हणजे काय तर परिणाम करणे. हे फार महत्वाचं आहे समजून घेणं. आता इथे जर बघितलं तुम्ही तर हे जे आहे हे वर्ब आहे आणि हे जे आहे इफेक्ट इथं दिसतंय, this is a noun. Next आपण बघूया आता नंबर नाईन, ऍक्सेप्ट, एक्सेप्ट आणि एक परत आहे बघा एक्सपेक्ट. ऍक्सेप्ट म्हणजे काय? एक्सेप्ट म्हणजे काय? आणि परत एक मी तुम्हाला मला इथे आठवलंय बघा एक्सपेक्ट. आता ऍक्सेप्ट म्हणजे काय? To agree or receive. To agree or receive म्हणजेच काय? स्वीकारणे. एक्झाम्पल बघा, I accept your invitation. आता हे वर्ब येतं. आता एक्सेप्ट म्हणजे काय? च्या खेरीज, वगळता, एक्सक्लुडिंग, वगळता. Everyone came except Rahul. सगळे आले, फक्त कोण नाही आला? कोण वगळता? राहुल आलेला नाही. राहुल व्यतिरिक्त सगळे आले, वगळता. समजून घ्या. आणि हे एक्सपेक्ट म्हणजे काय? एक्सपेक्ट एखाद्याकडनं आशा बाळगणे. I expect he may help me. I expect he may help me. तो मला मदत करू शकतो. हे अशा पद्धतीने आपल्याला समजून घ्यायचं आहे. नेक्स्ट बघूया लूज अँड लूज. आता यातला बघा बऱ्याच वेळेस आपला प्रॉब्लेम येतो की नेमकं यूज काय करायचंय. Meaning in English knot tight, सैल, लूज आहे, सैल असणे, ढिलं असणे. The knot is loose, tight again. Loose आहे, सैल आहे. आणि लॉस म्हणजे लॉस म्हणजे काय होतं इथं? Meaning in English, so to misplace or fail to win. So meaning in Marathi हरवणे. Don't lose your keys, हरवू नको. तर अशा पद्धतीनं आपल्याला हे समजून घ्यायचं आहे की यामध्ये काय फरक आहे. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, या सेशनमध्ये आपण होमोफोन्सचा मिनिंग लक्षात घेतला, वर्ड्स ऑफन कन्फ्यूज कशाला म्हणायचं हे देखील समजून घेतलेलं आहे. आणि याच पद्धतीने आपल्याला परीक्षेमध्ये यावरती कसे प्रश्न विचारले जाऊ शकतात याचे देखील आपण टेस्ट सिरीज आपण इथे देणार आहोत, जेणेकरून सगळ्या विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल. So thank you for attending the session. Thank you so much.